रेड्यांच्या मिरवणुकीतही नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्लाचा गजर. नाशिक पोलिसांनी सध्या राजकीय आणि सराईत गुन्हेगारांच्या विरोधात कडक मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे.
गुन्हेगारी स्वरूपाची रील्स काढली होती. आमची खूप मोठी चूक झाली, यापुढे आम्ही चूक करणार नाही. नाशिक जिल्हा फक्त कायद्याचा बालेकिल्ला.
कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या या गुन्हेगारांना जेरबंद करून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशा घोषणा देत न्यायालयात आणण्यात येते. त्याचे प्रतिबिंब नाशिकमध्ये बलिप्रतिपदेनिमित्त काढण्यात आलेल्या रेड्यांच्या मिरवणुकीतही दिसून आले. पंचवटी परिसरात ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करत रेड्यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शेकडो दूध व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रेड्यांवर चक्क नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे रंगवण्यात आले होते. इतकेच नाही तर शेतकऱ्यांनीही तशा घोषणा दिल्या. लक्ष्मीपूजन दिवाळी सणानंतर दुसऱ्या दिवशी येणाऱ्या पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदेला नाशिक शहरामध्ये रेड्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्याची शेकडो वर्षांपासूनची परंपरा आहे. ढोल ताशांच्या गजरात रंगीबेरंगी फुलं आणि गुलाल उधळून फटाके वाजवत दूध व्यावसायिकांनी रेड्यांचे पूजन केले. त्यांच्या गळ्यात फुलांचे हार व माळा घातल्यात. पंचवटीतल्या वेगळ्या वेगळ्या भागातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रेड्यांना आकर्षक सजावट करण्यात आली होती. त्यांच्या पाठीवर काहींनी विविध देवदेवतांची नावे तर काहींनी स्वतःच्या दूध डेअरीचे आणि आडनाव असलेले संदेश लिहून मिरवणूक काढली. रेड्यांच्या पाठीवर लिहिलेले नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे वाक्य नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेत होते.